नमस्कार, मी प्रीती, Shivankala by Pritiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थ्री layered one piece चौदा वर्षाच्या मुलीसाठी. त्याच्यासाठी हे मी पाच मीटर बटर क्रेपचं कापड घेतलेलं आहे. या कपड्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर या कपड्याला लावायला मी एक अस्तर पण घेतलेलं आहे सफेद रंगाचं. मला त्या रंगाचं नाही मिळालं म्हणून मी सफेद घेतलं आहे. हे पण अगेन बटर क्रेपचंच आहे. हे देखील पाच मीटर आहे, पण आपल्याला अस्तर पाच मीटर नाही लागणार, दोन मीटरच लागणार आहे. मी उरलेलं बाकीच्या ड्रेसला वापरणार आहे. आणि आणखीन एक मी लेस पण घेतलेली आहे. सध्या ह्या लेस लेस I think मिशोवर अवेलेबल नाही आहे. मी ही खूप अगोदर घेतली होती. चला तर आता आपण फ्रॉक शिवायला घेऊया. त्याच्यासाठी हे पाच पाच मीटर जे कापड आहे ना ते मी पन्न्यामध्ये टू फोल्ड करून घेते, दोन फोल्ड करून घेते. ह्याच्या अगोदर ना मी एक काळ्या रंगाचं कापड घेतलं होतं मिशोहून आणि त्याचा फ्रॉक बनवून त्याची शॉर्ट्स मी अपलोड केली होती यूट्यूबवर. तेव्हा एका पूजा दळवी म्हणून ताई आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की मला हा फ्रॉक कसा शिवायचा ते पा पाहायचा आहे. तर मी हा व्हिडिओ खास त्या ताईंसाठीच बनवते आहे. तर ताई तुम्ही पाहत असाल तर नक्की कमेंट करून सांगा मला, मला फार बरं वाटेल. तर आता हे कापड आपण पूर्ण टू फोल्ड मी करून घेते. एक बाजूने रोल करून घेतलं आहे म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला अंथरता येईल. आता मी इथे अर्धा मीटर कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे वरती बॉडीजला लावायला. कॉटनचं का लावायचं आहे तर ह्याच्याने गळे खूप सुंदर बनवता येतात आणि गरम पण होत नाही आपल्याला. आता इथे मी कमरेची उंची घेतली आहे तेरा अधिक एक चौदा. शोल्डर घेते आहे साडेसात, मुंडा आहे सात इंच. आपण इथे सात इंचावर मार्किंग करून घेऊया. छाती आहे मुली एकतीस इंच, तर एकतीसचा चौथा भाग येतोय पावणे आठ. पावणे आठमध्ये एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन असं करून पावणे दहावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे मी नेहमी एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन देते. आता इथे आपली कंबर सत्तावीस इंच आहे, तर सत्तावीसचा चौथा भाग मिळून आपण अगेन परत पावणे नऊवर मार्किंग करायचं आहे, पण आणखीन त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे. मला कमरेच्या इथे टक्स द्यायचे आहेत, टक्सने फिटिंग खूप सुंदर येते. आता इथे मी साडेतीन इंचावर मार्किंग करून टक्स टाकलेले आहेत आणि वरती उभी मार्किंग पाच इंचावर केलेली आहे आणि अर्धा अर्धा इंचावर क्रॉसमध्ये लाईन मारून टक्सची लाईन मारून घेतली आहे.
इथे स्लाइटली अर्धा इंच वरती जायचं आहे, म्हणजे साईडने तो कपडा उतरलेला दिसत नाही. गळ्याची रुंदी आहे अडीच इंच आणि गळ्याची खोली आपण सहा इंच घ्यायची आहे. आणि इथे मी व्ही शेपमध्ये गळा करून घेणार आहे. चौकोनी गळे पण खूप सुंदर दिसतात, आता ट्रेंडमध्ये आहेत चौकोनी गळे फार. पुढचावाला जो व्हिडिओ मी बनवेन तो चौकोनी गळ्याचा बनवणार आहे. आणि हा पाठचा गळ्याचं मार्किंग केलेलं आहे अडीच इंचावर. शोल्डर शोल्डर उतार घ्यायचा आहे आपल्याला पाऊण इंच, मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, पाऊण इंच आतमध्ये येऊन आतील मुंढ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला एक इंचावर क्रॉस जाऊन. हा बाहेरील मुंड्याचा आकार झाला आणि हा आतील मुंढ्याचा आकार झालेला आहे. आता आपण हे कट करून घेऊया संपूर्ण. तुम्हालाही असं मटेरियल विकत घ्यायचं असेल मिशोहून तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. पुढील गळा कट करून घेऊया आणि मुंढ्याकडील भाग पण कट करून घेऊया. आता कमरेला नॉचेस पाडून घ्यायचे टक्स टाकायला. हा पुढील भाग झाला आणि पाठील भागाला पण नॉचेस पाडून घेऊया टक्स टाकण्यासाठी. ह्याच्याने फिटिंग खूप सुंदर दिसते, ड्रेस खूप सुंदर बसतो फिटिंगला. फ्रंट आणि बॅक तयार झालेले आहेत. आता आपण मेन कापड घेऊया आपलं. दोन फोल्ड केलेलं आहे हे बटर क्रेपचं कापड. आता ह्याचे चार फोल्ड करून घेऊया. चार फोल्ड करून झालं की आपलं अस्तराचं कापड ठेवायचं फ्रंटचं किंवा बॅकचं आणि कट करून घेऊया. आता ह्याचे दोन तुकडे करून घेऊया, एक फ्रंटसाठी वेगळा आणि बॅकसाठी वेगळा. सुलट भागावर अस्तर ठेवायचं आणि मुळ्या मुंढ्याला आणि गळ्याला शिवा शिलाई मारून घ्यायची. जर फ्रॉक शिवलेस स्लीवलेस नको असेल तर फक्त गळ्याला शिव शिलाई मारून घ्यायची. हा बॅक पार्ट ठेवलेला आहे मी. चला, आपलं बॉडीचं कटिंग झालेलं आहे. आता आपण स्लीव्स कट करायला घेऊया. बाही इथे मी अम्ब्रेला बाही शिकव शिकवणार आहे तुम्हाला, नवीन प्रकार बाहीचा. त्याच्यासाठी हे मी अन अर अठरा इंचाचं कापड घेते, अठरा इंचाचं. ते अठरा इंचाचं का घेतलेलं आहे ते मी सांगते तुम्हाला.
ही बाही असते अम्ब्रेला, म्हणजे अशी गोल शेपमध्ये कापलेली असते. तर बाहीची उंची आपली आहे आठ इंच, एक इंच फोल्डिंगसाठी लागतो म्हणून नऊ इंच आणि नऊच्या डबल होतात अठरा, म्हणून मी हे अठरा अठरा इंचाचे हे दोन तुकडे करून घेतले आहेत. आता हे दोन फोल्डमध्ये कापड आहे, ह्याला परत आणखीन एक घडी मारायची, चौकोनी घडी. मी नऊ इंच आहे का बघतीये, ते नऊ इंच बसतंय त्याच्यामध्ये. आता आपला मेजरिंग टेप असं मध्ये बरोबर ठेवून नऊ नऊ इंचावर असा गोल गोलमध्ये मार्किंग करत जायचं नऊ इंचमध्ये, आणि आता ह्याला गोल आकार द्यायचा. आणि आता आपण त्याला कट करून घेऊया. असे दोन गोल भाग तयार होतील आपले. ह्या आपल्या स्लीव्ज आहेत, बाह्या आहेत. आता ह्याचा मुंढ्याचा भाग कसा कापायचा बाहीचा हाताला जॉईन करायला, हे मी शिवताना तुम्हाला दाखवेनच. बाही कटिंग करून झाली आपली. आता हे जे उरलेला भाग कापड आहे, आता आपण आधी दोन फोल्ड केलं होतं, त्यालाच आता मी चार फोल्ड करून घेते आहे, म्हणजे एक साथ दोन पट्ट्या कापल्या जातील आपल्या. चार फोल्ड करून घेतलेला आहे आणि जी उघडी बाजू आहे चार फोल्डवाली ती आपल्या उजव्या हाताला करून घ्यायची आणि उरलेला भाग मी फोल्ड करून घेते आहे व्यवस्थित, कापड हलू नये म्हणून. हे पहा, हे मी चार फोल्ड उजव्या बाजूला करून घेतलाय. इथे कापड जर वाकडं तिकडं असेल तर मार्किंग करून सरळ करून कापून घ्यायचं ते भाग तेवढा. आता हे मी कै कैचीने कापून घेते इथे. आता फ्रॉकची उंची आपली टोटल बेचाळीस इंच होती आहे, त्याच्यातून आपण तेरा इंच वजा केले तर एकोणतीस तीस इंच आपल्याला मिळत आहेत. तीसला आपण तीनमध्ये डिवाईड केलं तर दहा दहा इंचाच्या आपल्याला पट्ट्या करायच्या आहेत. आता इथे दहा इंच न घेता अकरा इंच घ्यायचं आहे, कारण अर्धा अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. तर ही पहिली पहिली लेअर झालेली आहे आपली अकरा इंचाची. ही दुसरी लेअर झालेली आहे आपली अकरा इंचाची. पहिल्या लेअरला दोन पट्ट्या लागतील, एक पुढे आणि एक पाठीमागे. ही पहिली लेअर तयार केली, ही पहा, ह्या दोन पट्ट्या तयार झाल्या आपल्या पहिल्या लेअरच्या. आता ही मी दुसरी लेअर तयार करते. पहिल्या लेअरला जर मी दोन पट्ट्या घेते तर दुसऱ्या लेअरला मी त्याच्या डबल चार पट्ट्या घेणार.
तुम्ही याच्यापेक्षा कमी पण दीड दीड पट्ट्या पण घेतल्या तरी चालेल, थोडासा कमी फ्लेअर येईल. पण मी म्हटलं आहे पाच मीटर कापड तर छानसा भरपूर घेर देऊया, म्हणून आता ह्या मी चार पट्ट्या तयार करून घेते दुसऱ्या लेअरला. लक्षात ठेवा, पहिल्या लेअरला मी दोन पट्ट्या लावणार, एक पुढी पुढे आणि एक पाठीमागे. दुसऱ्या लेअरला मी चार पट्ट्या लावणार, दोन पुढे आणि दोन पाठीमागे. चला, पहिली आणि दुसरी लेअर आपली तयार झालेली आहे. आता आता तिसऱ्या लेअरचं कटिंग थोडंसं वेगळं आहे. ते वेगळं का आहे? आता आपल्याला तिसऱ्या लेअरला टोटल आठ पट्ट्या घ्याव्या लागतील, तर आठ कापण्यापेक्षा, आडव्या आठ कापण्यापेक्षा मी उभ्या दोन पट्ट्या कापून घेते. म्हणजे ह्या आता हे जे कापड आहे ना, ह्याला परत आणखीन एक फोल्ड मारून घ्यायचं आणि ह्याला मध्ये कापून घ्यायचं, कारण ह्याची उंची ऑलमोस्ट साडे अकरा इंच होतीये मोजली तर, मेजर केल्यावर. तर मग इथे आपल्याला जॉईंट कमी पडतील ना, दोनच जॉईंट मारावे लागतील, म्हणून मी हे असे उभे कापून घेते. त्यामुळे अख्खा पाच मीटर कापड कापड आपलं यूज होतं इथे. बघायचं बरोबर मधोमध कैची जातीये का, इथे माझी गेली नव्हती म्हणून थोडंसं कपडा खराब झाला तिथे. बरोबर व्यवस्थित चेक करायचं आणि बरोबर ते फोल्ड कापून घ्यायचे. तुमच्या लक्षात आलंय का? हे चे शेवटच्या ज्या तिसऱ्या घेराला मी ह्या दोन दोन पट्ट्या, दोन पुढे आणि दोन पाठीमागे, पण ह्या खूप मोठ्या साईजच्या आहेत. आणि ह्याचं प्रॉपर मेजरमेंट हवं तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे तुम्हाला की किती लागतात. जर कमी कपड्यामध्ये करायचं असेल तरीही होईल हे. त्या दोन पट्ट्या आपल्या कापून झालेल्या आहेत. ह्या दोन पट्ट्यांना मध्ये फोल्ड आलेला आहे, म्हणून आता तो फोल्डची बाजू मी एकीकडे करून परत ते कापून घेते आता व्यवस्थित. म्हणजे दोन पट्ट्या आता ह्या पुढे जातील आणि दोन पट्ट्या पाठीमागे, असं करून खूप मोठा घेर येतो ह्याला, खूप छान अम्ब्रेलासारखा घेर दिसतो ह्याचा पण. झाल्यात आता आपल्या ह्या सगळं कटिंग तर करून झालंय आपलं. आता आपण अस्तराचं कटिंग करून घेऊया खाली घेरला. त्याच्यासाठी हे मी पाच मीटर हे जे अस्तराचं कापड होतं ना सफेदवालं ते घेतलंय. हे एवढं सगळं लागणार नाहीये, घेरासाठी फक्त दोन मीटर कापड बस आहे. त्याच्यासाठी मी हे मोजून घेते एक मीटर, एक मीटर हे एक मीटर झालं, ह्याला मध्ये फोल्ड करून घेते, म्हणजे आपलं बरोबर दोन मीटर कापड तयार होईल हे. आणि उरलेलं तीन मीटर कटिंग करून ठेवून देऊया बाजूला. आता हे मी दोन मीटर कापड पहिले कापून घेते.
हे व्यवस्थित लावून घ्यायचं. थोडं कापड चुरगळलेलं आहे ते आतमध्ये अस्तर घेराला लावायला ठीक आहे, काय प्रेस नाही केली तरी चालेल. आता हे एक मी मध्ये फोल्ड करून मी कट करून घेते. हे प्रॉपर दोन मीटर कापड आहे जे खाली आपण घेराला लावणार आहोत. हा अस्तराचा घेर आहे आतला. तुम्हाला नसेल द्यायचा आहे घेर तरी काही हरकत नाही, डायरेक्ट फ्रॉक शिवलाच तरी चालेल, पण मला ह्याला घेर द्यायचा होता कारण बटर क्रेप ना थोडंसं अंगाला चिपकतं जरासं कापड, म्हणून घेर दिला ना तर असा छान फुललेला दिसतो ड्रेस. आता इथे आपला बॉडीचा पार्ट ठेवून द्यायचा वरती टॉप पार्ट, आणि कंबर कापून घ्यायची. एवढं काय जास्त मेजरमेंट नाही आहे, आतमधला घेरच आहे त्यामुळे चालून जातं. हे असं टॉप पार्ट ठेवून द्यायचं याच्यावर व्यवस्थित मार्किंग करायचं आणि कमरेचा भाग कापून घ्यायचा. इथे काय करायचं असतं की टोकापासून मोजून घ्यायचं किती आहे आणि तेच बरोबर तिन्ही बाजूने असं मोजून घ्यायचं व्यवस्थित, प्रॉपर असा कर्व शेप द्यायचा आणि कट करून घ्यायचा. आता इथे आपल्याला घेराला काही जॉईंट वगैरे द्यायचा नाही आहे, त्यामुळे जो उरलेला भाग आहे ना तो तेवढा मी मोजतीये, एक तीस पस्तीस इंच होतोय तो, तर तो मी मार्किंग करून घेते आणि तो बरोबर असा गोल शेपमध्ये कट करून घेते, कारण मला जास्ती हाईटला घेर नकोच आहे. जर जास्त हाईटला हवा असेल तर तुम्हाला अडीच मीटर कापड लागेल हे, पण दोन मीटर बास आहे. चला आपला घेर पण इथे कटिंग करून झालेला आहे. आता इथे आपण टॉप पार्ट शिवायला घेऊया, पुढील भाग. त्याच्यासाठी ह्या सरळ भागावर अस्तर ठेवून घेतलंय. इथे सेम आपल्याला मुंढ्याला आणि गळ्याला शि-, शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. अं, जर तुम्हाला जमत नसेल सुरुवातीला तर तुम्ही बॉलपिन लावून घ्या, म्हणजे, अ, गळा हलणार नाही जागचा. गळा आणि मुंढा शिवून घेऊया आपण इथे. एक पाव इंचावर आपल्याला शिलाई मारायची इथे.
गळ्याला शिलाई मारताना इथे जिथे आपण टोकाला येतो ना तिथे सुई खाली अडकवायची आणि मग फिरवायचं, मग शेप बदलत नाही. मी तुम्हाला पेपर कॅनव्हासवर गळे कसे बनवायचे तेही तुम्हाला एकदा दाखवेन. तसं मला कमेंट करा की तुम्हाला कॅनव्हासवरचे गळे शिकायचे आहेत का वेगवेगळ्या आकाराचे, तर मी तेही दाखवेन तुम्हाला. ही सोपी पद्धत आहे, याला कॅनव्हासची गरज नाही पडत, पण फक्त एवढंच की अस्तर तुम्हाला कॉटनचं घ्यावं लागतं. बटर क्रेपच्या अस्तरवर एवढे फिनिशिंगवाले गळे येत नाहीत, मग कंपल्सरी कॅनव्हास घ्यावाच लागतो. गळा आणि मुंढा झाला आहे आपला शिवून. साईडने कटिंग करून घ्यायचं आणि नॉचेस पाडून घ्यायचे त्याला. लक्ष ठेवायचं की शिलाई नाही कट झाली पाहिजे आपली. आणि आता आपण हे सगळं उलटवून घेऊया. आता किनारीची शिलाई मारून घ्यायची. किनारीच्या शिलाईने काय होतं, फिनिशिंग खूप सुंदर येते. जर तुम्हाला किनारीची शिलाई नसेल मारायची तर तुम्ही त्याला प्रेस पण करून घेऊ शकता. प्रेस केलेले पण खूपच सुंदर दिसतात. किनारीची शिलाई आपली मारून झालेली आहे. आता बाकीचा अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून घेऊया. एक्स्ट्राचं कापड कटिंग करून टाकायचं आणि कमरेला आता हे पाच पाच इंचाचे टक्स मारून घ्यायचे. इथे पाच इंचावर मार्किंग करायचं आणि अर्धा इंचापासून क्रॉसमध्ये शिवत जायचं. दुसरा पण टक्स मारून घेऊया इथे. टक्सने खूप फिटिंग सुंदर दिसते कपड्याची. पुढील भाग तयार झाला आहे आपला. आता पाठील भाग पण तसाच बनवून घ्यायचा, जसा पहिले पुढील भाग दाखवला सेम तसाच आहे पाठील भाग. गळ्याला आणि मुंढ्याला शिलाई मारून घ्यायची, उलटवून घ्यायचं आणि किनारीची शिलाई मारून घ्यायची.
आता इथे दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. आता कमरेला अस्तर जॉईन करून घेऊया. अस्तर बघा मी पाठील बाजूने जॉईन करते, उलटा अस्तर जॉईन करते, कारण नंतर आपला जो मेन फॅब्रिक आहे ना तो आपण नेहमी जॉईन करतो तसा पुढील पुढून जॉईन करायचा. म्हणजे काय होतं, ही जी शिलाई आहे ना ती दोन्ही कापडांच्या मध्ये येते आणि फिनिशिंग खूप सुंदर दिसतं त्याच्यामुळे. आता मी इथे हे अस्तर जॉईन करून घेतलेले आहे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून. हे बघा पुढच्या बाजूला आपली शिलाई आलेली आहे. आता आपण आपला घेर तयार करायला घेऊया. इथे लक्ष ठेवा तुम्ही काय करते मी, चुण्या कशा टाकते. तर आपला हे जे असतं ना, इथे आपण पाच नंबरवर हे सेट करायचं आहे आणि हे टेन्शन आहे ना थोडं टाईट करून घ्यायचं. आता शिलाई मारायला तुम्ही सुरुवात करा. पहा दोन इंच पुढचे सोडून द्यायचे, म्हणजे सुईची जी टीप आहे ती पाच नंबरवर आणि टेन्शन फिट करायचं आणि शिलाई मारायची. आपोआप चुण्या पडायला सुरुवात होतात, काहीही मेहनत करायची गरज नाही. आपोआप गॅदर्स, छोटे छोटे गॅदरिंग गॅदर्स पडत जातात त्याला. ज्यांना प्लेट्स टाकता येत नाही, ज्यांना नाही जमत प्लेट्स करायला, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी ही खूप सोपी पद्धत आहे. पाच नंबरची करायची शिलाई आणि टेन्शन थोडंसं टाईट करायचं पुढे आणि परत नॉर्मल मग आपली शिलाई मारताना परत ते पहिलं सेटिंग करायचं. ही पहा किती सुंदर गॅदर्स पडलेले आहेत. आता मी हे आपल्या टॉप पार्टला जॉईन करून घेते. जॉईन करताना काय करायचं, थोडं मोजून बघायचं कमी पडतं आहे का जास्त झालं आहे, त्याप्रमाणे थोडासा धागा खेचून घ्यायचा. आता हे बघा हे थोडंसं कमी पडतं आहे तर मी जरासं ॲडजस्ट करते. हे झालं आहे, एक दोन मिनटामध्ये माझे गॅदर्स पडले. ते जर आपण प्लीट्स टाकायला गेलो असतो तर खूप वेळ गेला असता. ही खूप सोपी पद्धत आहे प्लीट्स टाकायची. छोट्या छोट्याशा चुण्या आपल्या असतात ना त्यावाल्या, ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप इझी जाईल तुम्हाला हे करायला. आणि ही पद्धत तुम्हाला आवडली का हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही पण असे माझे पाहून ब बनवले असतील फ्रॉक तर मला कम्युनि कम्युनिटी पोस्टवर शेअर करायला विसरू नका. मी माझ्या व्हिडिओमध्ये ते तुम तुम तुम्ही बनवलेले फ्रॉक, तुम्ही टाकलेल्या कमेंट्स पण मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवत असते. आता इथे आपलं शिवून झालेलं आहे. इथे मी डबल टिप मारून घेते आणि ह्याला आपण ओव्हरलॉक करून घ्यायचा की आपली ही पहिली लेअर तयार झाली.
पहिली लेअर तयार झालेली आहे. आता दुसरी लेअर तयार करायला घेऊया. दुसऱ्या लेअरसाठी मी दोन पट्ट्या तयार केलेल्या आहेत. ठीक आहे, पहिल्या लेअरला एक पट्टी होती, दुसऱ्या लेअरला दोन पट्ट्या आहेत. इथे माझं ओव्हरलॉक पण करून झालेलं आहे. आता ह्या मी दोन पट्ट्या घेते दुसऱ्या लेअरच्या. आता त्या दोन पट्ट्या आधी जॉईन करून घेऊया. जॉईन करताना पण मी डबल टिप मारून देत आहे, म्हणजे फाटायचे चान्सेस राहत नाहीत. आता परत इथे मी टीप चेंज केली, पाच नंबरची टीप केली, टेन्शन फिट केलं, टाईट केलं थोडंसं टेन्शन आणि इथे शिलाई मारते. बघा किती पटकन गॅदर्स पडले, काही प्लीट्स टाकत बसायची गरज नाही, काही नाही. हे काम खूप इझी होतं. परत सेटिंग चेंज करायचं, परत दोन ते तीन नंबरची टीप आपली करायची, टेन्शन लूज करायचं आणि नॉर्मल शिलाई मारायची. दोन तीन मिनटाचं काम आहे फक फक्त झालं. फक्त जरासं जॉईन करताना जरा गॅदर्स ॲडजस्ट करायचे व्यवस्थित आणि जॉईन करून टाकायचा. आपला हा दुसरा पार्ट पण तयार झालेला आहे. आज एका आजच एका ताईंनी कमेंट केली होती मला प्लीट्स येत नाहीत म्हणून, तर त्यांनी पण पहा हे कशी झाल्यात प्लीट्स आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पद्धत आवडली का. आता मी ही तिसरी लेअर करायला घेते आहे. तिथे पण आपल्या ह्या मोठ्या दोन पट्ट्या आहेत ज्या आपण उभ्या कट केल्या होत्या, त्याला आता हे गॅदर्स टाकायला घेते सेम तसेच. तिन्ही लेअर आपल्या तयार झालेल्या आहेत. आता इथे तिसरी लेअर आता ही जॉईन करून घेते मी. तुम्ही मला कमेंट करून सांगा आणखीन कोणते फ्रॉक जे ट्रेंडमध्ये आहेत जे मी तुम्हाला दाखवू शकते, ज्या डिझाईन्स तुम्हाला पाहायच्या आहेत. मी माझ्या परीने नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. मला असं पटकन कापड अवेलेबल होत नाही, मी मिशोहून मागवते, त्यामुळे थोडा डिले होतो व्हिडिओ टाकायला, पण जो रंग पाठवलेला असतो मी तसाच आणण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे थोडा उशीर होतो.
आता इथे मी हे शोल् आपले झालेले आहेत गॅदर्स टाकून दोन्ही बाजा भागाला, पुढच्या आणि पाठच्या भागाला डबल टिप मारून घ्यायची त्यांना. डबल टिप मारून झाली की आता आपण त्याचा मुंढा मोजा मोजून घेऊया. अर्धा मुंढा नऊ येतोय आणि आता आपण टोटल मोजला तर तो एक आठ अठरा भरतो, नऊ दुने अठरा. मागील आणि पुढील मुंढा मोजून घ्यायचा, तो अठरा भरतो. आता इथे आपल्याला स्लीव्ज करायला घ्यायचे आहेत. ह्या अम्ब्रेला स्लीव्ज आहेत, त्याच्यासाठी ह्या गोल सर्कल जो मग अशी कापला होता त्याला सेंटर मार्किंग करून घ्यायचं आणि तिथून तीनवर मार्किंग करायचं आहे. तीनवर का, तो जो तो मघाशी आपण मुंढा मोजला होता अठरा, त्याला सिक्स पॉईंट ट्वेंटी एटने डिवाईड करायचं आणि त्याचं उत्तर येतं टू पॉईंट एटी सिक्स. मी साईडला देतेच आहे तुम्हाला की कसं केलं मी गणित. आपल्याला गणितामध्ये जो पाय होता ना, पायच्या दुप्पट घ्यायचं आणि त्याने अठराला डिवाईड करून टाकायचं आणि मग त्याचा हा अर्धवर्तुळ तयार करायचा. आणि हा संपूर्ण अर्धवर्तुळ तयार झाला की त्याला कट करून घ्यायचा. हाच आहे आपला आर्म होल मुंढा. खूप सोपं आहे. आता हे मी बघा मोजून घेते. हे आपलं बरोबर अठरा अठरा भरलं पाहिजे, म्हणजे अर्ध्यामध्ये नऊ इंच भरलं पाहिजे. इथे माझं दहा इंच भरलं आहे. दहा इंच भरतंय चांगलं आहे, एक इंच एक्स्ट्रा बरं, पण कमी करायला नको, कमी पडायला नको. आता हे मी कट करून घेते. खाली पण आता त्याला मी कट करून घेते. तुम्ही नाही कट केलं तरी चालेल, डायरेक्ट मुंढ्याला जॉईन केलं तरी चालेल. मी हे कट करून घेणार आणि आता त्याला साईडने संपूर्ण फिनिशिंग करून घ्यायचं. डबल टिप मारून घ्यायची आहे, दुमडपट्टी मारून घ्यायची त्याला. दुमडपट्टी मारून झाली आपली. आता मी इथे सफेद रंगाची लेस लावून घेतली आहे. सुंदर दिसते आहे ही लेस, फारच सुंदर दिसते आहे. आता ह्याला मी सेंटरमध्ये मार्किंग करून घेते आहे, कारण सेंटरला आपली उंची नऊ इंच आहे, शिवून ती आठ इंच झालेली आहे, ती बरोबर खांद्यावर आली पाहिजे म्हणून इथे मी एक बॉलपिन लावून घेते. बरोबर ती उंची माझी खांद्याच्या इथेच उतरली पाहिजे म्हणून बाह्यांवर. आणि आता हे जे उरलेलं कापड आहे, छोट्या छोट्या प्लीट्स टाकून स्लीव्ज जॉईन करून घ्यायच्या, बाह्या जॉईन करून घ्यायच्या. हे पहा, मी इथे छोट्या छोट्याशा प्लीट्स टाकते इथे. अम्ब्रेला बाही जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये शिकायची असेल तर तसं मला कमेंट करा. आणखीन कोणत्या प्रकारच्या बाह्या शिकायच्या आहेत तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते तेही मला कमेंट करून सांगा.
मला तुमच्या कमेंट वाचायला फार आवडतात आणि मी त्यांना माझ्या परीने रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी ते ड्रेसेस पण बनवण्याचा प्रयत्न करते. पण माझं म्हणणं काय असतं की जसं तुम्ही कापड दाखवलं आहे ना तसंच घ्यावं, म्हणून थोडा वेळ होतो, डिले होतो त्या गोष्टीला. कारण आता सध्या जे ट्रेंडमध्ये चाललेलं आहे तेच शिवलं पाहिजे असं मलाही वाटतं. झाली आता आपली ही बाही शिवून, प्लीट्स टाकून एवढी सुंदर दिसते ना ही बाही, घातल्यावर तर प्रचंड सुंदर दिसते, खूप छान. म्हणजे माझ्या मुलीने जेव्हा हा ड्रेस घातला ना ती खूप खुश झाली ती बाही बघून स्पेशली. अशीच दुसरी बाही पण तयार करून घ्यायची आपण. बघा दोन्ही बाह्यांना मी ते लेस लावलेली आहे, तर किती सुंदर दिसत आहेत त्या. गळ्याला लेस लावू नका, खूप गॉडी दिसेल ते. त्यापेक्षा गळ्यामध्ये एक छोटासा नेकलेस घालायला दिलात ना खूप सुंदर दिसेल ते. छोटासा मोत्याचा नेकलेस तिने घातला ना मुलीने, खूप छान वाटेल एखाद्या फंक्शनला. आता मी साईडला एक इंचावर फिटिंगची शिलाई मारती आहे. कमरेला जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बेल्ट शिवून घ्या. मला नको होता तो बेल्ट म्हणून मी नाही लावला. त्याच्या ऐवजी तुम्ही वरून पण एखादा आपण जो पॅन्टमध्ये आपण बेल्ट लावतो ना काळावाला, तो जरी लावलात तरी छान दिसेल. मी फोटोमध्ये दाखवलंच आहे तुम्हाला तसा बेल्ट लावून, तोही सुंदर दिसतो मोठ्या मुलींना. आणि हे कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींसाठी तर खूपच सुंदर आहेत ह्या बाह्या. शाळेच्या मुलींना पण खूप आवडतात ह्या अशा बाह्या. आता सध्या ह्या ट्रेंडमध्ये आहेत फार. फ्रॉक माझा संपूर्ण तयार झालेला आहे, कसा बनवला आहे हे कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणते प्रकार पाहायचे आहेत तेही सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.